पंतप्रधान आवास योजना व दुकान भाडे विरोधात सेलू नगरपालिका कार्यालयासमोर काँग्रेस पक्षाचे वतीने रहीम खान यांचे आमरण उपोषण सुरू. सेलू प्रतिनिधी पठाण शमशेर खान. सेलू नगरपालिकेच्या मनमानी व जुलमी कारभारामुळे सेलू शहरातील नागरिकांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मंजूर लाभार्थ्यांना सेलू नगर परिषदेच्या गलथान व चुकीच्या कारभारामुळे लाभापासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. याला सर्वस्वी नगर परिषद प्रशासन जबाबदार आहे. तसेच सेलू शहरातील नगरपालिका प्रशासनाने दुकान भाडे वाढण्यात आले, हे दुकान भाडे कमी करण्यात यावे अशी मागणी माजी नगरसेवक तथा काँग्रेस पक्षाचे सेलू शहराध्यक्ष पठाण रहीम खान यांचे आमरण उपोषण सुरू. पठाण रहीम खान यांनी सेलू नगर परिषदेला एक एप्रिल रोजी मागणी स्वरूपात निवेदन दिले होते की शासनाकडून प्रधानमंत्री घरकुल योजना, यशवंतराव चव्हाण प्रसाद आवास योजना जात आहे, मात्र शासनाकडून मिळणारे अनुदान लवकर मिळत नाही आणि नगरपालिका प्रशासन लाभार्थ्यांना तारेवरची कसरतच करावी लागत आहे. या गोरगरीब नागरिकांच्या खात्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेचे लवकरात लवकर हप्ते टाकावे. पंधरा दिवस उलटूनही नगरपालिका प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे नगरपालिका समोर काँग्रेस पक्षाच्या वतीने पठाण रहीम खान यांचे आजपासून उपोषण सुरू. काँग्रेस पक्षाच्या वतीने मागण्या घेऊन उपोषणास सुरुवात केली. यावेळी नगर परिषद प्रशासनास निवेदन देण्यात आले. सोबत पवन आडळकर, माजी नगराध्यक्ष सेलू, मिलिंद सावंत, माजी नगरसेवक व जिल्हा सरचिटणीस काँग्रेस, विनोद तरटे, माजी नगरसेवक, जॉली सेठ, अध्यक्ष दुकानदार संघटना, रफिक भाई खन्ना, उपाध्यक्ष दुकानदार संघटना, इस्माईल भाई, राजू भाई, भाई मिया, नईम भाई, शेरू भाई, मुजावेद खान, हाफिज भाई, जबी खान, आसिम खान, सय्यद वजीर भाई, उमेर खान मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.